थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच आपले बोध कला. नमस्कार, माझे नाव सत्या अशोक शिंदे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, राष्ट्रगीत म्हणतो, शूर सैनिकांना वंदन करतो.
शूर सैनिकांना वंदन करतो. हा एक आपला राष्ट्रीय सण आहे.
हा एक आपला राष्ट्रीय सण आहे.
मला माझ्या देशाचा अभिमान आहे.
मला माझ्या देशाचा अभिमान आहे.
मला माझा देश खूप खूप आवडतो.
मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.